नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. काळी होती म्हणून नवऱ्याने तिला सोडले. रात्रीचे 12 वाजले होते तरी देखील साधनाला झोप येत नव्हती. गादीवर इकडून तिकडे बस कुस बदलणे चालू होते. डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. 15 वर्षापूर्वीचा काळ तिच्या डोळ्यासमोर उभा राहिला. त्यावेळेचे तिचे जीवन किती दुःखदायक होते. नुसत्या विचारानेच तिच्या डोळ्यातून अश्रूंचे लोट वाहत होते. 15 वर्षापूर्वी तिचे शरद सोबत लग्न झाले. सुखी संसाराचे स्वप्न घेऊन तिने सासरी प्रवेश केला. घरातील वातावरण एकदम चांगले होते. पहिले पहिले सासू सासरे आणि नणंद तिला खूप जीव लावत असे. पण लग्नाला 3-4 महिने झाल्यानंतर सासू आणि नंदेने त्यांचा असली रंग दाखवायला सुरुवात केली. सासूबाई आणि नणंद तिला कामापरत टोमणे द्यायच्या. एक दिवस साधनाचे अंग तापेने फणफणत होते आणि ती तशातच तापाच्या अंगामध्ये किचनमध्ये काम करत होती. भाजी करता करता तिच्यापासून थोडी भाजी जळून जाते. भाजीच्या वासाने तिची सासू आणि नणंद किचनमध्ये येतात आणि साधनाला खूप काही खरी खोटी सुनावतात. काय ग साधना, तुला कळत नाही का ग? तुझ्या आईने तुला हे शिकवलं आहे का? भाजी जाळून टाकली. हे काम पण तुला नीट करता येत नाही. साधी भाजी करता येत नाही तुला. बेचारी साधना मान खाली घालून हे सगळे ऐकत होती. कारण तिच्या आईवडिलांनी तिला चांगली शिकवण दिली होती की सासरी सासूने कधी काही पण बोलले तर ते मान खाली घालून ऐकून घ्यावे. एवढं सांगून बोलून सासू आणि नणंद किचनमधून बाहेर जातात. तशीच शारदा पटकन खाली बसते आणि तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या लाटा वाहत होत्या. साधनाच्या अंगात खूप ताप होता, तरी पण बिचारीने तसा स्वयंपाक केला. तरी तिच्या सासूने आणि नंदेना तिला एकदाही विचारलं नाही की साधना, तुझे काय दुखत आहे का? तुझे तोंड असं का उतरलेलं आहे? आणखीन तिच्यावरच ओरडत होत्या. साधनाने कसेबसे किचनमध्ये काम आवरले आणि आपल्या रूममध्ये जाऊन पलंगावर पडली. संध्याकाळी शरद ऑफिसमधून घरी आला आणि त्याने साधनाला पलंगावर पडलेले पाहिले आणि रागातच बोलला, साधना, तुला माझे कपडे इस्त्री करायला सांगितलं होते ना? उद्या माझी मीटिंग आहे, तुला कळत नाही का ग साधना? तिचा उतरलेला चेहरा पाहूनही शरदने एकदाही साधनाला विचारले नाही, तू एवढी नाराज का आहे? शरद साधनाला जेवढ्यापुरतं तेवढेच बोलत होता. साधना मनात विचार करायची की आपण या माणसासोबत आपले आई वडील सोडून इथे आलो आहे. इथे आपली कोणालाच काळजी नाही. माहेरी असताना अंगात थोडेही ताप असल्याचे तर आई बाबा सगळं घर डोक्यावर घ्यायचे आणि इथे एकही जण आपल्याशी प्रेमाने वागत नाही, आपुलकीचे दोन शब्द बोलत नाही. विचार करता करता साधनाला झोप लागते. दुसऱ्या दिवशी सकाळ एक दूरचे नातेवाईक पत्रिका घेऊन आले आणि शरदला साधनाला लग्नाला घेऊन येण्यास आग्रह करू लागले. शरद जास्त काही बोलला नाही, येतो म्हणून सांगितले. साधनाला खूप खूप आनंद झाला. लग्नानंतर दोघांना पहिल्यांदाच बाहेर जायला मिळणार. 8 दिवसांनी लग्न होते. साधनाची आजपासूनच तयारी सुरू झाली. 8 दिवस भुरकन निघून गेले. शरद गप्प होता, काही बोलत नव्हता. शरद ऑफिसला जायला निघाला तसे साधनाने सांगितले, आज लवकर या, लग्नाला जायचं आहे. लग्न संध्याकाळी 7 वाजता आहे. होकाराची मान हलवून शरद ऑफिसला निघून गेला. साधना खूप उत्सुक होती. साधनाने तोपर्यंत छान आवरून ठेवले. काठापदराच्या जांभळ्या रंगाची साडी नेसली. केसाचा अंबाडा बांधला. हलके फुलके मेकअप केले. साधनाने आपले दागिने आपले सुनबाई जवळ ठेवले होते आणि ती आपले दागिने त्यांच्याजवळ मागायला गेली. तेव्हा सासूबाई साधनाला म्हणाल्या, नाही ग साधना, अगं लग्नाच्या घाई गडबडीत इतके मोठे दागिने तू कशी सांभाळणार? नको नको बाई, हरवली तर मी कोणाचे काय घेऊ? हे सगळे ऐकून साधना त्यांच्या रूममध्ये नाराज होऊन बाहेर येते. तेवढ्यातच ऑफिसमधून शरद घरी येतो. शरद हे सगळे पाहत होता, तरी पण तो काहीच बोलला नाही, कारण तो प्रत्येक वेळेस आपल्या आईची बाजू घेत होता. बायकोची तर त्याला थोडीशी काळजी नव्हती. शरदने कपडे बदलून ते दोघे लग्नासाठी निघाले. शरद रस्त्याने काहीच बोलला नाही. लग्न मंडपात गेल्याबरोबर एका ओळखीच्या नातेवाईकांकडे साधनाला सोडले आणि सांगितले, लग्न झाल्याबरोबर काकू बरोबर जेवण कर, आपण लगेच निघू. असे सांगून तो मित्रांसोबत जाऊन बसला. साधनाला थोडे विचित्र वाटले, पण तिने मनावर घेतले नाही. काकू तिला प्रश्न विचारत होत्या, तुझे शिक्षण किती? तू काय करतेस? साधना थोडी थोडी अपसेट होती. शरदला शोधत होती. त्याला शोधत शोधत तिने सांगितले, मी फक्त 12वी पास आहे. मी एका खेड्यातली आहे. शिक्षणाची सोय नव्हती आणि आई वडील बाहेरगावी शिकण्यासाठी परवानगी देत नव्हते, म्हणून कशी तरी 12वीपर्यंतच शिकले. काकूने तिला खूप प्रश्न विचारले, पण तिला इंटरेस्ट नव्हता. तरी देखील ती बोलत होती, पण लक्ष अजिबात नव्हते. एकदा लग्न लागले, जेवणही झाले, तरी शरदचा पत्ता नव्हता. तिला आता खूप अस्वस्थ वाटू लागले. ती गप्प होती. तेवढ्यात काकूने एक शेवटचा प्रश्न विचारला, शरद तुला जीव लावतो का ग? ती थोडी गोंधळली. काय उत्तर द्यावे याचा विचार करू लागली. तिचे डोळे पाण्याने गच्च भरले होते, कारण सध्या तिच्या मनात तोच प्रश्न गोंधळ घालत होता. शरद असा का वागत असेल? एवढा वेळ झाला, माझी एकदाही विचारपूस करायला आला नाही, वगैरे वगैरे. ती अचानक भानावर आली आणि काकूला म्हणाली, शरद माझ्यावर खूप खूप प्रेम करतो. डोळ्यात मात्र निर्विकार भाव होते. थोड्या वेळाने शरद आला. काहीही चौकशी न करता, चल आपल्याला खूप खूप उशीर झाला आहे, असे बोलून चालायला लागला.
ती त्याच्या मागोमाग निघाली. जाताना पण रस्त्याने तो काहीच बोलला नाही. घरी पोहोचल्यावर तिची सासू तिच्यावर खूप ओरडू लागली. काय ग साधना, तुला कळत नाही का ग? तुला सांगितलं होतं ना लग्न लागल्याबरोबर लवकर घरी ये म्हणून. घरचा सगळं काम तसंच पडलेलं आहे, स्वयंपाक पण तसाच पडलेला आहे. आम्हा सगळ्यांना भुका लागल्या आहेत. आता जा लवकर किचनमध्ये आणि स्वयंपाक कर. साधना तशीच कपडे बदलण्यासाठी आपल्या बेडरूममध्ये निघून गेली. साधना स्वभावाने शांत आणि गरीब गाय असल्यामुळे तिने आजपर्यंत सासूला आणि शरदला कधीही उलटून बोलली नव्हती. तिने किचनमध्ये जाऊन लवकर लवकर स्वयंपाक आवरला. सगळ्यांचे जेवण झाल्यावर किचनचं सगळं काम आवरून आपल्या रूममध्ये झोपायला गेली. शरद एव्हाना झोपी पण गेला होता. साधना मात्र खिडकीतून एकटक चंद्राकडे पाहत जागीच होती. शरदला विचारण्यासाठी मनात बऱ्याच प्रश्नांची मालिका तयार करीत होती की का बरं शरद माझी बाजू घेत नाही, सासूचे एवढे अत्याचार मी सहन करून घेते, त्याला दिसत नाही का? विचार करता करता साधनाला झोप लागून जाते. असेच दिवस भरभर निघून गेले. लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले. 2 दिवसांनी लग्नाचा वाढदिवस होता. सासू सासरे यांनी प्लॅन केला, घरीच लग्नाचा वाढदिवस साजरा करू, कशाला उगाचच हॉटेलमध्ये जाऊन पैसे नाश करायचे. मित्रमंडळी, नातेवाईक सर्वांना बोलावू, दारात मंडप टाकू, आचार्याला जेवणाची ऑर्डर देऊ. योजना आखून झाली. संध्याकाळी शरद आल्यावर चहा पाणी झाले की सर्वांनी विषय काढला. शरदला नियोजन करायला सांगितले. मित्रांची, नातेवाईकांची लिस्ट करायला सांगितली. शरद काहीच बोलत नव्हता. काहीतरी विचार करण्यात गुंग होता. मग अचानक म्हणाला, आम्ही दोघे फिरायला जाऊ आणि तिकडेच वाढदिवस साजरा करू. सर्व गप्प झाले. शेवटी त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता. त्याच्या मर्जीप्रमाणे साजरा करू देत म्हणून कोणी जास्तीची चर्चा केली नाही. दोघेच फिरायला जाणार हे फायनल झाले. दुसरा दिवस उजाडला. शरदने सुट्टी घेतली होती. साधनाला घेऊन तो जवळच पुण्याला गणपतीच्या दर्शनासाठी आला. दोघांनी गणपतीचे दर्शन घेतले. दुपारी हॉटेलमध्ये जेवण केले. त्यानंतर जवळचे एक गार्डन पाहण्यासाठी गेले. दोघांमध्ये जेमतेम संवाद होता. कामापुरतं बोलणे चालू होतं. साधनाला अजिबात करमत नव्हते. सर्व काही भावना शून्य होते. तिला मनातल्या मनात गुदमरत होते. शरद बळजबरीने वाढदिवस साजरा करीत आहे असा भास होत होता. आता तिच्या भावनांना तिला मोकळे करायचे होते. आज तिला शरदकडून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची होती. तिने मनात पक्का नीती केला होता. 1 वर्षापासून होणारा मनाचा कोंडमारा तिला आता असहाय्य होत होता. शरद पण अबोल होता. त्याच्या पण मनात काहीतरी चालले होते. त्याचे पण अजिबात लक्ष नव्हते. अर्धाच गार्डन पाहिल्यानंतर साधना म्हणाली, मी खूप थकले आहे, आपण लॉजवर वापस जाऊयात. शरदला पण कंटाळा आला होता. दोघे पण लगेचच लॉजवर परत आले. साधनाने मात्र ठरवलं होते की आज काहीही हो मनातील सर्व प्रश्न विचारायचे असे ठरवून सर्व धैर्य एकवटून तिने शरदला बोलायला सुरुवात केली. मला काही विचारायचं आहे, मी बोलू का? त्याच आधी शरद तिला म्हणाला, मला तुला काही सांगायचे आहे, त्यासाठीच तर तुला मी इथं बाहेर फिरायला घेऊन आलो. नंतर काही सांगायचे. साधना गप्प बसली. पुढे शरद म्हणाला, राग येऊ देऊ नकोस. मी तुला आज सत्य सांगणार आहे. यावर तुला जे बोलायचे आहे ते नंतर बोल. माझ्या आईवडिलांनी बळजबरीने तुझ्यासोबत लग्न ठरवले. तू सावळ्या रंगाची, कमी शिकलेली, राहणीमान साधारण. मला तू पसंत नसताना देखील आई वडिलांसाठी मी लग्न केले. म्हणून मी कधीच तुझी बाजू घेतली नाही. त्यांच्या शब्दासाठी त्यांना दुखावू नये म्हणून मी तुझ्याशी लग्न केले. पण माझे माझ्या ऑफिसमधल्या मुलीवर प्रेम आहे. मी पण ती मला पहिल्यापासून आवडते, पण आई वडिलांना ती आवडत नाही. तिचे राहणीमान आवडत नाही म्हणून त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला. घरात बरेच दिवस कोणी कोणाला बोलत नव्हते. शेवटी मी तुझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. तू आज जशी आहेस तशीच तुला ठेवेल. माझ्याकडून जास्तीच्या अपेक्षा करू नकोस. यावर तुला काय निर्णय घ्यायचा तो घे, मला मान्य आहे. साधनाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या. तिला काय होतंय ते कळत नव्हतं. तिच्या मनात आता कोणतेच प्रश्न नव्हते. न विचारता सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. तिला आता लगेचच जीवनयात्रा संपवावी असे वाटत होते. ती थोडा वेळ निशब्द झाली. शरदच्याच हे लक्षात आले. त्याने तिला पाणी आणून दिले. तू थोडा वेळ विचार कर असे म्हणून बाहेर गॅलरीत जाऊन बसला. अचानक 4चा अलाराम वाजला आणि गीता तंद्रीतून बाहेर आली. तिला हे सर्व 15 वर्षापूर्वी घडलेला प्रसंग जशास तशा आठवण्याचे कारण म्हणजे अचानक काल तिची आणि शरदची भेट झाली. तब्बल 15 वर्षानंतर दोघे रस्त्यात भेटले होते. साधनाने डोळे ओळखले, हा शरदच आहे. त्याच्यात फारसा बदल झाला नव्हता, पण साधनाला ओळखायला थोडा वेळ लागला. दोघे पण घाईत होते. शरदची मीटिंग होती आणि साधनाची पण एका कंपनीच्या मालकासोबत अपॉइंटमेंट होती. शरदने दुसऱ्या दिवशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि नको भेटण्याचे प्रॉमिस घेतले. साधनाची इच्छा नव्हती तरी देखील एक वेळ भेटूया, भेटायला काय हरकत आहे म्हणून तिने भेटण्यासाठी होकार दिला. साधनाने 15 वर्षापूर्वीच शरदला सोडून दिले होते. लग्नाचा वाढदिवस ही त्यांची शेवटची भेट होती. साधनाने जिद्दीने ड्रेस डिझायनरचा कोर्स पूर्ण केला होता. साधना आता एक प्रसिद्ध ड्रेस डिझायनर होती. दुसऱ्या दिवशी दोघे एका नामांकित हॉटेलमध्ये भेटले. शरद तिच्याकडे एकटक पाहतच होता. तिच्यात आता खूप बदल झाला होता. केस कट केले होते आणि मोकळे सोडले होते. जीन्स पॅन्ट आणि टॉप घातला होता. रंग पण बऱ्यापैकी उजळला होता. हलकेसे मेकअप केले होते. खूप खूप सुंदर दिसत होती ती. तिचे मॉडर्न खूप रूप शरदला आकर्षित करीत होते.
15 वर्षापूर्वीची साधी भोळी साधना, त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याला जसे हवे होते तसाच तिच्यात आता बदल झाला होता. तिचे रूप पूर्णतः बदलले होते. शरदने अचानक तिचा हात हातात घेतला आणि मी तुला परत स्वीकारायला तयार आहे. चल आपण घरी जाऊयात. आई बाबांना भेटूत, त्यांना खूप खूप आनंद होईल असे तो म्हणाला. साधनाने हळूच हातातून हात काढून घेतला आणि सांगितले, पण मी आता तुला स्वीकारायला तयार नाही. मी तुला तुझ्या आग्रहास्तव शेवटची भेटत आहे. मला तू सोडलेस तेव्हा तो तुझा निर्णय होता. आता हा माझा निर्णय आहे. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास होता, पक्का निर्धार दिसून येत होता. तिच्या निर्णयात ठामपणा होता. आता तिने पूर्णपणे स्वतःलाच प्रॉमिस केले होते, स्वतःच्याच मर्जीप्रमाणे जीवन जगायचे. योग्यच निर्णय घेतला होता. तेवढ्यात साधनाला एक फोन आला. तिने तो उचलला. मॅडम, आपल्याला अमेरिकन कंपनीची ऑर्डर मिळाली आहे आणि त्यासाठी उद्याच अमेरिकेला जावे लागेल. एअरलाईनचे उद्याचे बुकिंग करू का? हो म्हणून साधनाने फोन ठेवला. शरदने फोनवरचे बोलणे ऐकले होते. टेबलवर कॉफीची ऑर्डर आली होती. दोघांनी कॉफी घेतली. मला उद्याची तयारी करायची आहे. माझे खूप पेंडिंग वर्क आहे. मला थोडी घाई आहे असे सांगून साधना तेथून निघाली. शरद हतबल होऊन बराच वेळ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. त्याला त्याची चूक आता कळाली होती. साधनाला मात्र तिच्या मैत्रिणीने सांगितलेले वाक्य आठवले. मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करे ये तो गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी है, वक्त को मरहम बनाना सीख लो. हारना तो है एक दिन मौत से, फिलहाल जिंदगी जीना सीख लो. तर मित्रांनो, तुम्हाला आमची आजची स्टोरी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.